हॅलो मित्रांनो, हाय गाईस. तर आपण डेली व्लॉग चालू करतो आता. माझं नाव ऋतिक, मी राहिलो रत्नागिरीला. आपले डेली व्लॉग चालू असणार आता.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता.
तर गाईज, आपला प्रवास इथेच संपलेला आहे. आपण आलो आहोत गावी रत्नागिरी. पुढचा प्रवास दाखवूया. तर आपली ही वेळ आली आता ट्रेनला आता बाय बोलायची.
काय करतोय? अरे.
बाय.
अरे.
बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. आता रेल्वेच्या बाहेर आलो आहे आम्ही आता. बस आता ऑटो स्टँडवरून सरळ पकडून घरी भेटूया. थेट नमस्ते.
माझ्या कोकणचो रुबा भारी. कोकणचो रुबा भारी, माझ्या.
कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना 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 ना.
चला मग भेटूया, भेटतो. चल इथेच भेटतो, फ्रेश होऊन या. आला ना, आला आला. हा आयुषचं घर गावचं. हे त्याचे नाना समोर. काय नाना कसे आहेत?
काय बरं.
हाय हाय, त्या येत होता तुम्ही वेळ म्हणून थांबला म्हणजे.
आयुषची आजी. काय हे?
कौस काकडी.
काकडी एवढी मोठी, एक नंबर, भारी भारी.
अशी आडवी जरा अशी वैसी हा.
काढला ना.
खतरनाक, भारी भारी, खतरनाक, डेंजर. बस फ्रेश वगैरे झाला आता, ब्रेकफास्ट वगैरे झाला, बिस्किट आणि चाय. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता, त्याचा मी रिप्लाय देऊ शकतो, देणार नक्की. तुम्ही फक्त प्रश्न वगैरे विचारू शकता. आता सध्या गाव बघूया, बाहेर फिरूया, गावातली एकदम स्वर्ग कोकणातला बघूया एकदम.
हा पहिलाच व्हिडिओ मित्रांनो, तर मी एवढा कंटेंट देऊ शकणार नाही तुम्हाला, पण हळूहळू हळूहळू तुम्हाला सुरुवात करून मी अजून काही कंटेंट देईल की तुम्हाला एन्जॉय वगैरे करता येईल, म्हणजे बघून व्हिडिओ बघून एन्जॉय होईल किंवा एंटरटेनमेंट होईल असं वगैरे. याचं नाव आयुष आहे. इन्स्टा ID काय तुझी?
XX
हा काय?
XX आयु.
एक्सेस आयुष. फॉलो करा इन्स्टावरती याला पण, भावाला आपल्या, मराठी माणूस, मराठी मुलगा.
Thank you, Vivian Uncle, for the car. I like you, Vivian Uncle. He's so nice and good and smart and
आणि त्याचा हापूस कोणता आहे मग?
सगळं हापूसच आहे, पन्न्याची बाग आहे ही.
हां.
आता बाग तर खाली आहे, इथे त्याच्या नानाने लावले ते. त्याच्या पंजोबांनी लावले ते इकडे आहे सगळं. दिसतात तर बघू शकता तुम्ही, त्या पंजोबांनी लावलेले. आतमध्ये बाग आहे पूर्ण.
आतमध्ये काय?
हे बघ ना खाली.
अच्छा.
सगळं ह्याच्या आता कसं पावसाळा आहे म्हणून सगळं भरलंय, गच झालंय रान.
हा हितेशचं घर. हां हां ठीक आहे. ह्याला बोलतात ओरिजिनल गावसारखं घर, जे आजकाल लोक बांधत चालले आहेत इटा किंवा सिमेंट वगैरे अशा प्रकाराने.
हो.
कसे आहेत?
जय बाबा.
नाही नाही नाही, आताच पियालो. कसे आहेत तुम्ही?
आहे बरे आहे बाबा.
इथलं नाव काय? अरे नाही, हे गाव, इथलं नाव काय? बोरुला. शिपोशी. हे कॅप कट आहे काय? कॅप नेम आहे काय? शिपोशी.
शिपोशी खिंड.
खिंड.
Pet name.
Pet name. अच्छा, हा तेच तेच. हा बरं बरं. शिपोशी. व्ह्यू बघा मित्रांनो संध्याकाळचा, इव्हिनिंग. बाकी काही प्रश्न असेल कमेंटमध्ये सांगा, मी तुमचे प्रश्नाचे उत्तर देतो. न्यू न्यू आहे तर काही असेल किंवा विचारायचं तर मी तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देतो.
We used to love. Is this the place that I've been dreaming of? Oh, simple thing, where have you gone?
I'm getting old and I need something to rely on. So tell me when you're gonna let me in. I'm getting tired and I need somewhere to begin. And if you have a minute, why don't we go? Talk about it somewhere only we know. This could be the end of.
चला आता तुळशीच्या लग्नाला चाललो आम्ही. तुळशीच्या लग्नाला, गावातल्या कोकणातल्या तुळशीच्या लग्नाला तुम्ही पण या.
अरे ते उघडल रे, उघडले.
लग्नाला सुरुवात झाली मित्रांनो.
हा हा, काय बोलतोय?
ह्या काय म्हणतोय? हा, काय म्हणतोय?
इडा ठेवला काय? इडा ठेवला काय?
एक नंबर नाही. अरे साखर बोल. आई शाम नहीं करने वाला है.
चला पकडा असं. आणि त्या साईडला पकडा, अक्षता वाटा.
दीदी, दीदी.
अक्षता वाट. उभं राहायला पण जागा नाही ना. नाही, मी तिकडनं जातो, तू ह्या साईडला थांब.
बरोबर होय.
अरे,
जर तू घेतले कोंबडी पण नाही सकाळी उचलाय.
हे लग्न मुलीकडचे आले तिकडे.
सरस्वतीच यमुना, गोदावरी नर्मदा, कावेरी शरयूंद्र महेंद्र तनया, शर्मण्वती वेदिका, क्षिप्रा वेत्रवती माशुर नदी, घ्याता गया गंडकी, पूर्ण पूर्ण जल समुद्र सरिता, पुर्या सदा मंगल.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
हॅलो,
सिद्धिदं
हा हा, तुळशी लग्न जातो आहे, लग्न जातो आहे.
बल्लालो
नंतर करतो 12 वाजता.
मुरुडा विनायकमा चिंतामणि स्थेवरं
हा, पाच नाही
लेण्याद्रि
तुझ्या काय पाठ मंगलच आहे. इकडे इकडे
गिरिजात्मका सुरवर
मंगलाचं पाठ नाही.
विघ्नेहरं ओदरं ग्रामेरा जनसंस्थित गणपती कुर्या सदा मंगल शुभलग्न.
मग घ्या.
या कुंदे दुतुषारहार धवला या शुभ्रवस्त्रारुता या वीणा वरदंडमंडित करा या श्वेतपद्मासना या ब्रह्मा शंकर प्रभृतिवीर देवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती कुर्यात् सदा मंगल शुभलग्न.
मंगल शुभ लग्न. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा अनुपवरा कौन्यासी ना देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी सब पूर्ण बने रुक्मा वडील त्यास पुसणे पुर्या सदा मंगल शुभलग्ने.
औंदारे इतरा तिगास जगती जो झाला आश्रम जो राजा जनकादिका गणयति सद्बुद्धि दे निश्चल गार्हस्थ्याश्रम तुम्हा वधूवरा देवो सदा मंगल शुभ लग्न. हा? चार झाले.
पाच झाले.
हा, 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 होय, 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 बरोबर.
बघ बाय तुळसा बाय, बघ बाय, सर्वांप्रमाणे तुझी वेडीवाकडी पूजा केली, मान्य करून घे. काय चूकभाल झाली तर भाल कर. तसंच इथपासून मुंबईपर्यंत सर्वांना सुखात सांभाळ, सुख आटपली सुख दे, सांभाळ.
तो गोल फिरत का नाही?
फिरले.
हा पूर्ण भालेकरांचा घर.
मंगलाष्टकाचा व्हिडिओ काढा.
हे कुठं आणलं ते? तिकडे कुठं आलं?
कोणती पण आहे.
मानवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मधुर नदी ध्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जळ समुद्र सरिता पुर्या सदा मंगल शुभ लग्न.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरा सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणी ते वरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरा ओदरं रामो राजमणि शुभमंगल
मच्चापा सुनिचारिते नरहरी प्रयंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कळी माझी बोधन कळंकी पुढे धावा. शुभलग्न.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा अनुपवरा कवन्यासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समपूर्ण मने रुक्मा वडील त्यास पुसने पुर्या सदा मंगळ शुभलग्न.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेगवती महाशूर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्णा जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
आता चाललो आहोत आम्ही आयुषच्या घरी तुळशीच्या लग्नासाठी.
शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जय समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगल शुभ.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणवरानुपरा कौन्यासी म्या देईले काता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समपूर्ण मने रुक्मा वडील त्यास पुसदे तुया सदा मंगळ शुभ.
का रे परस्परे करगळा घालो निगो पांगणा गाती नाचती पाठी अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या शशांकानना पाचूचे पदकस्थली स्मरमणा श्रीदेवकी नंदन शुभलग्न.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं ओझरं ग्रामे राजनसंस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. सावधान.
या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदंड मंडित करा या श्वेतपद्मासना या ब्रह्मा शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती कुर्यात् सदा.
हे असं मैत्रीचं पक्क नात, जशी जीवा भावाची साथ आहे तुमची खास बात, नाही कधीच सुटणार हात. जगाला दाखवली आपली यारी, मैत्रीची आपली ही दुनिया न्यारी. बघून जळतात साऱ्या पोरी, बॉन्डिंग आपली सगळ्यात प्यारी.